तळेखोल आणि विर्डी दरम्यान गोव्या हद्दीलगत गडगिलवाडी येथे जत्रोत्सवानिमित्त सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून दोडामार्ग पोलिसांनी 12 जणांना अटक केली, तर 15 दुचाकीसह रोख रक्कम मिळून 6,77,160 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक केलेल्या 12 जणांना गुरुवारी संध्याकाळी उशिरा पोलीस ठाण्यात जामीन घेऊन सोडण्यात आलं. मात्र 15 दुचाकी पोलिसांच्या ताब्यात आहेत.
तळेखोल विर्डी गाव गोव्यातल्या सत्तरी तालुक्यालगत आहेत. त्या तालुक्यातली रावण आणि केळावडे गावं तळेखोलच्या सीमेला लागून आहेत. गडगिलवाडी तळेखोलची वाडी. त्या वाडीलगतच्या केळावडे गावची बुधवारी जत्रा होती. गोव्यात जत्रा सुरू असली तरी जत्रेनिमित्तचा जुगार अड्डा केळावडे गावालगतच्या गडगिलवाडीत सुरू होता. तो भाग दोडामार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो. जुगार सुरू असल्याची माहिती दोडामार्ग पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तातडीनं तिथं गेलं आणि जुगार अड्ड्यावर धाड टाकली. या धाडीत 9160 रुपये रोख, 3 गॅसबत्त्या, जुगारासाठी वापरण्यात आलेले पत्ते आणि 6,68,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या 15 दुचाकी पोलीस पथकानं ताब्यात घेतल्या. तसंच एकूण 12 जणांना अटक केली. पोलिसांनी पहाटे 3:30च्या दरम्यान ही कारवाई केली. अटक केलेल्यांमध्ये उमेश रामा साटेलकर, सागर दत्ता गावस, कमलाकर राजाराम गवस, अनिल समा बांदेकर, शैलेश महादेव गवस, काशीनाथ मडसो गवस, स्वप्नील गोपाळ शेटकर, सुखदेव एकनाथ गवस, शैलेश दत्ताराम गवस, निलेश चंद्रकांत गवस, जयसिंग नकुल गवस आणि गीतेश जयराम गवस आदींचा समावेश होता. दिवसभरानंतर सायंकाळी उशिरा त्या 12ही जणांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र गुरव यांच्या नेतृत्वाखालच्या पथकानं ही कारवाई केली. या पथकामध्ये हवालदार हिरण नाईक, लक्ष्मण काळे, राजू राठोड, कॅलिस डिसोजा, केशव साळगावकर, चालक महेश निरवडेकर आदींचा समावेश होता. दरम्यान जुगार प्रकरणात विर्डी परिसरातल्या काही जणांना अटक केल्याची माहिती मिळताच माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. शिवाय अटक केलेल्यांचे नातेवाईकसुद्धा पोलीस ठाण्यात उपस्थित होते. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.